हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या सात वाजल्यात आणि खरंच आज माझा व्हिडिओ बनवण्याचा काहीच मूड नव्हता, पण म्हटलं चला बनवूया छोटासा व्हिडिओ. तर दोन ते तीन दिवसापासून माझी तब्येत खराब असल्याने मला वाटत होतं, पण आज फायनली तब्येत खराब झाली. म्हणजे नाकाची खूप जास्त आग उठली का तर वाकलं ना तरी सुद्धा नाकातून पाणी गळायला लागलं, एवढी जास्त अशी सर्दी झाली. दोन ते तीन दिवसापासून वाटत होतं फक्त डोकं जड झालंय आणि गळ्यात कसं तरी व्हायला लागलं असं वाटत होतं. मला वाटलं बी की माझी तब्येत खराब होईल आणि अखेर शेवटी आज तब्येत खराब झाली. बोलणं सुद्धा मला व्यवस्थित येईना का तर माझं नाकातली नाकात माझं बोलणं सुद्धा चाललेलं आहे. आणि दोन तीन दिवसापासून तसं स्नेहाला पण व्हायला लागले, स्वप्नीला पण व्हायला लागले आणि सचिन सुद्धा आज म्हणत होते माझं सुद्धा डोकं जाम झालेलं वाटायला लागलं मला. तर सर्दी होण्याच्या आधीच मी गोळी खाऊन घेतो आणि त्यांनी सकाळी जायच्या आधीच ऑफिसला जायच्या आधीच जेवण केल्यानंतर गोळी खाल्ली. तर माहीत नाही आता आल्यानंतर समजेल की त्यांना झाली का नाही, पण मला चला खूप जास्त बोलणं झाले, पटपट आधी चहा बनवू आणि नंतर मग बोलूया.
तर इथे मी चहा बनवायला सुरुवात करतच होते तोपर्यंत गुड्डी आली. गुड्डी म्हणाला कोणतंही माझी लहान बहीण आहे, तिचं नाव दीप्ती आहे, पण आम्ही तिला लाडाने गुड्डी म्हणतो. तर ती आणि तिचं बाळ आलेलं आहे. तर तिला म्हटलं बस मग मी चहा बनवते. पण ते असं आहे की त्याला काय आलं ना बाळाला दोन मिनटं काही शांत बसू वाटत नाही का तर येताना आमच्या घरी गार्डनमधून यायला लागतं आणि गार्डन बघितलं की त्याला वरती येऊ वाटत नाही, आलं की लगे रडायचं चालूच होतं. आणि घरी आलं की ते मग भांडे किंवा चमचे वगैरे असंच काय पण काढून खेळतं. तर तुम्हाला दिसत असेल की काय काय चालू आहे त्याचं खेळणं. आणि खरंच छान वाटतं लहान बाळाचं हे असलं खेळणं पण पण एवढंच की पसारा होतो. पण पसारा जरी झाला तरी काय हरकत नाही, लहान बाळाला जर आपण सगळ्या गोष्टी आवरल्या तर त्यांना त्यांचं एन्जॉयमेंट होणारसुद्धा नाही. आपण सगळं हे करू नको ते करू नको जर म्हणलं तर त्यासाठी जे खेळायचं ते खेळू दिलं पाहिजे. आणि थोडी जर आपल्यालाच मेहनत होती नंतर आवरण्यासाठी. तर चहा बनवते सचिनसाठी आणि माझ्यासाठी चहा बनवते का तर तिला म्हटलं पी, तर ती म्हणली पित नाही का तर आमच्या घरामध्ये पहिल्यापासून लहानपणापासून आम्ही कोणी चहा पित नाही आहे. आणि पप्पा आमचे चहा पितात, ती पण त्यांचं असतं की एक घोट चहा मोजून दे फक्त एवढा चहा, आणि शिवाय तो पण काळा चहा, दुधाचा चहा कधीही कोण पित नाही. आणि त्याची सवय आम्हाला सुद्धा लागलेली की चहा आमच्या घरात कोणीच पित नाही. आता इथं सुद्धा माझी मुलं वगैरे पित नाही आहेत, सचिनला पण आवडतो पण तो का काळा चहा. आणि त्यासाठी आता सचिन सु सचिनला मी फोन केला होता अंडे संपलेत अंडे आणण्यासाठी, तर ते म्हटले अंडे वगैरे घेतले तर अजून काय सामान घेतले ते घेऊन येतील. आणि त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी थोडासा चहा पिते मी. चहा प्यायल्यानंतर जरा माझं डोकं हलकं वगैरे होईल. चहाचा मसाला संपला आहे तर मी दोन तीन दिवसांनी मसाल्याची रेसिपी तुम्हाला दाखवून की मी चहाचा मसाला कसा बनवून ठेवते, जेणेकरून थोडासा सचिन दोन चिमट जर मसाला टाकला ना त्यांच्यासाठी चहा तयार होतो आणि चविष्ट छान मस्त लागतो चहा. पण त्यांच्यासाठी एकट्यासाठी मसाला बनवते. आता मी थोडासा खडा मसाला कुटून चहामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून माझा गळा डोकं वगैरे जरा हलकं होईल पिल्यानंतर. तर मी थोडासा चहा पिणार आहे, बाकीचा चहा सचिनसाठी ठेवणार आहे. सचिनला ना सकाळी म्हणा दुपारी किंवा संध्याकाळी जरी चहा दिल्यानंतर ते आवडीने पितील, पण जास्त करून मी त्यांना चहा पण देत नाही आहे. पाहिजे तर तुम्ही दूध पिऊ शकताय, पण चहा दिवसातून एकदा किंवा प्या, किंवा ऑफिसला गेल्यानंतर कोणासोबत तरी एक अर्ध्या वेळेस पितात असं आहे. आणि चहा खरंच कमी कमी पिला पाहिजे. आणि बाळाचे तर खेळणं चालू आहे काय काय, पण त्याची घाईसुद्धा चालू आहे चल म्हणून.
येते येते, उगव उगव उगव.
नाही मम्मी नाही येत घरी, तूच जा. रिमोट रिमोट फुटन ना.
हे बेटा, हे बेटा, टाक हे, टाक आखीचं दे फेकून, आखीचं दे फेकून दे. हे बेटा, हे बेटा, टाक टाक आखीचं.
मम्मीपेक्षा पोरग हुशार आहे बघ. नको म्हणतो टाकायचं, मम्मी टाकते तर बघ. परेशान नको करू बावळे.
हे काय झालेलं आहे की असं?
डुगू मम्मा नाही येत घरी, तुझा
हे काय नाही झालेलं असं?
डुगू मम्मा नाही येत घरी, जा तू.
वाव.
बाई डोळ्यातून पाणी यायला लागलं ग माझ्या पिल्लूच्या.
हा चल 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 चल, आखेला बंद कर म्हणा ती.
बरं डोळे बंद कर, डोळे पुस मग जाऊ देते.
डोळे पुस, डोळे पुस.
दोन्ही दोन्ही हाताने दोन्ही हाताने डोळे पुसा, दोन्ही हाताने पुसा.
हा चल, झाले. हा रडायचं झालं, आवाज बंद. माग मम्मीला उठव, मम्मीला उठव.
मम्मीला उठव, मम्मीला उठा येत नाही.
अरे ग. डोळे पुस, आवाज बंद. हा
तू चालला घरी का आता?
हो म्हण, हो म्हण, हो.
चालला घरी? मी पण येऊ? मी येऊ का? नको येऊ आखी म्हणलं ना. काय त्या टुचूला तर करावा, सारखं इंजेक्शन लागतंय त्याला.
हा चला उठव उठव. फोन मम्मीचा कुठे आहे?
हे बघा सगळा सगळ्या घरात चपला चाळणी पुन्हा काय काय ग्लास सगळं फेकू फेकू पसारा केला आहे ना.
मम्मीचा फोन घ्या, मम्मीचा फोन.
घे तुझ्या मम्मीचा फोन, जा आता तू. मम्मी नाही येत आहे, तू जा.
चल
मम्मा नाही येत, बाय
आखीला बाय करा.
बाय डुग्गी. दही आणलेलं आहे, ह्याचं पॅकिंग वगैरे मस्त आहे, डब्बा पण मस्त आहे. आणि दही आता सगळ्यांना सर्दी झालेला आहे, पण उन्हाळा म्हणा किंवा पावसाळा म्हणा सगळ्यात दही खाल्लं पाहिजे, शरीरासाठी दही चांगलं असतं. पण सगळ्यात भारी म्हणजे हा डब्बा मला खूप जास्त आवडला. ह्याच्यामध्ये मी परत दहीसुद्धा बनवू शकते.
ही आणली मॅगी. तर मॅगी जर स्वप्नीलनं बघितली ना तर ही मॅगी सात ते आठ दिवसाच्या आतमध्ये संपणार आहे, का तर त्याला मॅगी खूप जास्त आवडते आणि त्याच्यासाठी मी मॅगी जास्त आणत नाही घरात. आणली ना तर ती संपेपर्यंत त्याला दुसरं जेवण नको. एक दिवस आड करून किंवा सकाळी संध्याकाळी असं म्हणणार मॅगी बनवू नका प्लीज, असं करणार ते. तर ही मॅगी लपून ठेवावं लागते आणि त्याला अधूनमधून बनवून द्यावं लागते असं आहे. नाही तर त्याने बघितली की मॅगीसारखी मग ती स्वतः बनवायला पण तयार असतो मॅगी. शिवाय ही ही एक बॉटल आणलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बरंच काय काय आहे बघू शकते. तर झेंडू पंचारिष्ट ही बॉटल आहे. पहिली पण एक बॉटल होती पण संपली, पर सचिन परत आणलेली आहे. तर ह्याचा म्हणजे ह्याची चव ना एकदम अशी चांगली लागत नाही आहे, पण सचिन पितात कधीमधी. तर एक बॉटल आणली. शिवाय हे अमूलचं दूध आणलेलं आहे आणि हे दूध आणलेलं आहे. तर हे दूध बघितलं ना मला शाळेतल्या दुधाची आठवण येते. शाळेत आम्हाला असंच कलरफुल दूध भेटायचं, कधी पिंक भेटायचं, कधी असलं येलो भेटायचं, कधी रेड भेटायचं. आणि त्याची चव खरंच खूप छान आणि मस्त लागायची. आणि आणखी सर्दीमुळे मला व्यवस्थित बोलता येईना गेलं, नाकातले नाका सगळे शब्द फिरायला लागलेत. हे बिस्किट आणलेत आणि हे दोन बिस्किट माझ्यासाठी आणलेत. का तर हे बिस्किट ऑरेंज फ्लेवरचे मला खूप जास्त आवडतात. अजून याकुल्ट आणले, टिश्यू पेपर संपले होते तर ते आणलेलं आहे. आणि सगळं हे सामान घेतल्यानंतर ही नऊ रुपये किलो अशी साखर भेटलेली, ते एक किलो साखरसुद्धा आणलेली आहे. तर ह्या साखरा फक्त म्हणजे फायदा झालेला आहे, बाकी जेवढं आहे तेवढ्याच प्राईजनं भेटले. शिवाय कोलगेट पण संपलं होतं, कोलगेटचं आणलं आहे. आणि सगळ्यात म्हणजे की हे मसाला, हा एक पॅकेट मसाला एकशे नऊ रुपयाचा एक पॅकेट आहे. आणि त्याच्याखाली हे दोनशे ग्रामचे असे तांदूळ भेटले. तर हे बघू शकताय, दिसलं का? एक छोटं पॅकेट आहे म्हणजे एवढेसे तांदूळ आहेत आणि हे एक मसाला आहे. आणि एक म्हणजे ह्या बिर्याणी मसाल्यावर हे फ्रीमध्ये भेटले तांदूळ समजा. आणि ह्याच्यातनं आपण चार जण एवढ्या तांदूळामध्ये बिर्याणी बनवू शकतो, चार जण खाऊ शकतो, एवढी बिर्याणी बनणार आहे. आणि काय फायद्याचा बरं, एकशे नऊ रुपयाचा एवढूसा मसाला आणि त्यात एवढीशी बिर्याणी बनणार. हे एकदम नाही का, जसं की थोडी थोडीशी एवढी एवढीशी अशी खायला लागेल एकदम चव बघितल्यावर. का तेवढीशाची बिर्याणी खूप थोडीशी होणार आहे. ह्यात तुम्ही चिकन किंवा मटन काही टाकू शकताय, प्रोटीन म्हणजे काही टाकू शकताय. बरंच काय ह्याच्यावर लिहिलेलं आहे, आपण वाचून बनवू शकतोय.
आणि काय काय आणलेलं आहे आणखीन. शिवाय हिरवी इलायची संपली होती, थोडीशीच होती, तर हिरवी इलायची पण आणलेली आहे. मिठाचं पॅकेट वगैरे होतं. स्नेहाने तिच्यासाठी एक ममाअर्थचा शॅम्पू आणलेला आहे. तर आम्ही क्लिनिक प्लस वापरत होतो पहिला, आणि कधी कधी मधून अजून पॅन्टीन पण होतं, पण आता स्नेहाने हे आणलं आहे. तिला आता हा ट्राय करायचा आहे, म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मग तिनं हा आणला आहे आणि थोडं सगळं असं सामान आणलेलं आहे, बिस्किट वगैरे. तर सगळ्यात पहिले मी मॅगी ठेवते झाकून, का तर आत्तासुद्धा मॅगी भेटल्या बघितलं स्वप्नीलने म्हणेल मॅगी बनवूया. आणि आता जे जेवण बनवलेलं खाणार नाही, जेवण आता बनवलेलं नाही, मी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. चला मग पटकन.
तर इथं मी ऑमलेट बनवते अंड्याचं स्नेहासाठी. स्नेहासाठी बनवून झाले, मी स्वप्नीलसाठी बनवते. स्नेहाचं क्लासून आले आले तिला जेवण लागतं आणि जर ती जेवण नसलं मग तिला चिडचिड होती. आणि असं कधीही होत नाही की जेवण आले आले जेवण नसतं, असं कधीच होत नाही. शिल्लक माझ्याकडे हमेशा जेवण असतं, जेणेकरून आलेलं ती जेवण करू शकते. पण असं होतं तिला की मग जर आल्या आले ते खाल्ल्यानंतर दुसरं बनवलं ती खात नाही आहे. त्याच्यासाठी तिला म्हटलं ठीक आहे जाऊ दे, भाजी भाकरी होती तर ती नाही खाल्ली. आणि दोन दिवसापासून तसंच व्हायला लागले, माझी तब्येत जरा खराब असल्यामुळे सकाळी मी चपात्याच बनवल्या नव्हत्या. डाळ कांदा बनवला होता आणि गवारीची खारी शेंग आणि भाकरी वगैरे भात बनवला होता. तर हे जेवण आणखीन आहे सकाळचं पण. आणि आता सो स्नेहाला ऑमलेट बनवून दिले, स्नेहाचं खाऊन झालं आणि आता स्वप्नील खाली गेला होता तर त्यासाठी आता बनवते. आणि शिवाय कधी ऑमलेट म्हणा किंवा अंड्याची भाजी म्हणा, जेव्हा खायची तेव्हाच बनवायची, शिवाय बनवून ठेवायची नाही. बरेच जण काय करतात, भाजी एक एक दोन दोन तीन तीन तास सकाळी बनवलेली भाजी दुपारी खातात, दुपारी बनवलेली रात्री खातात. तर असं कधीही करायचं नाही, बनवली तेव्हाच खायची, नाहीतर अंड्यामध्ये ह्याच्यामध्ये ना पॉयझन होत असतं. आणि आता बरेच जण म्हणतील आम्ही बऱ्याच दिवसापासून खातो पण आम्हाला कधी काय झालं नाही. तर कधी काय होईल हे सांगून होत नाही, तर स्वतःची काळजी घेणं हे गरजेचं आहे. शिवाय तुम्ही बरेच वेळ विचार करा की बऱ्याच वेळा आपण अंड्याची भाजी बनवून ठेवतो आणि जर जास्त वेळ जर राहिलं ना त्याच्यामधलं जे बिल असतं ते काळपट पडतं, तर समजायचं की तुमचं अंडे खराब झालेले आहेत, तर ते खायचे नाही आहेत. मी सुद्धा बनवल्या बनवले एक तर अंड्याची भाजी खातो आम्ही, जास्त वेळ एक दीड तासाच्या वरी जास्त वेळ ठेवून खात नाही, किंवा जरी रात्री भाजी जास्त झाली आणि उरली ना तरी ती भाजी मी फेकून देते, कधीही शिळी भाजी वगैरे खात नाही आम्ही. तर तुम्हीसुद्धा ह्याची काळजी घ्यायचं, जेवढं लागतं तेवढंच बनवून खात जा, खास करून अंड्याचं. तर चला पटकन ब्रेड गरम करून देते स्वप्नीला. आणि हे आहे माझा काळा तवा की जे ह्याच्यावर मी ऑमलेट वगैरे किंवा मसाला वगैरे भाजते. आणि आत्ता मी आणि सचिन जेवण करतोय, स्नेहाचं स्वप्नीलचं झालं आणि मम्मीने दिलेले मच्छी आणि मच्छीचं कालवून दिले मच्छी फ्राय. तर अंडं आणि मच्छी दोन्ही सोबत खायचं नसतं, त्यासाठी स्नेहा आणि स्वप्नीला खाल्लेली नाही. स्वप्नीला तर तशी मच्छी आवडतच नाही आहे, पण स्नेहाला आवडते, पण स्नेहाने नाही खाल्लेली, ती सकाळी खाईन खाल्ली तर.